मंडळी नमस्कार. GM न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. मानसशास्त्र म्हणजे नेमकं कुठलं शास्त्र, मानसशास्त्र म्हणजे नेमकं काय आहे? तर मानसशास्त्र म्हणजे मनाचा आणि वागण्याचा अभ्यास करणारं शास्त्र. पण यामध्ये नेमकं आपण आता बघतो आहे की भरपूर लोक तणावामध्ये असतात किंवा स्ट्रेसमध्ये असतात आणि त्या तणावामुळेच अनेक जे आजार आहे आपल्याला ग्रासले गेलेले आहेत. तर यापासून आपण कशा प्रकारे वाचू शकतो, मानसशास्त्र याचा अभ्यास करणं किती गरजेचं आहे किंवा मग मानसशास्त्र यामध्ये ज्या लोकांनी अभ्यास केलेला आहे किंवा त्यामधनं ज्यांनी डिग्री घेतलेली आहे त्यांच्याकडे जाऊन आपण आपलं काउन्सिलिंग करून घेणं किती गरजेचं आहे, याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. मी आज आलेली आहे Manasrang Psychological Counselling and Wellness Centre येथे आणि इथले संचालक आज आपल्यासोबत उपस्थित आहे डॉक्टर मंगेश कलोरे सर. तर आपण सरांकडनं आज ही माहिती घेणार आहोत की मानसशास्त्र म्हणजे नेमकं काय आहे आणि आपण तणावामधनं कशा प्रकारे बाहेर पडू शकतो, या सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा करणारच आहोत. पण सर्वात आधी डॉक्टर मंगेश कलोरे सरांचं आपल्या चॅनलमध्ये आपण स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार, मी डॉक्टर मंगेश कलोरे.
जसं की आता बरं वाटते 10 वर्ष झाली आहेत आपल्याला अमरावतीमध्ये. तर या 10 वर्षांमध्ये आपण कशा प्रकारे प्रॅक्टिस केलेली आहे किंवा मग मला सर्वात आधी तर आपल्याबद्दल जाणून घ्यायचं आहे, आपल्याबद्दल मला परिचय द्याल.
मी doctor Mangesh Kalore, MD MS clinical psychology. मी फक्त क्लिनिकल सायकोलॉजीमध्ये काय करत आहे तर काउन्सिलिंगचे सेशन्स घेतोय, त्यासोबत सोबत अल्टरनेटिव्ह थेरपीज म्हणजे crystal ring therapy, chakra balancing therapy, anxiety, stress, depression, schizophrenia अशा वेगळ्या वेगळ्या आजारांवरच्या पेशंटला आपण काउन्सिलिंग करून त्यांना त्याच्यातनं बाहेर पडण्यास मदत करतो.
बिलकुल. तर अशा प्रकारे तुम्ही 10 वर्ष झाले आहेत सतत तुम्ही सगळे काउन्सिलिंग करतात किंवा मग मार्गदर्शन करीत आहात.
हो.
तर यामध्ये सर कुठल्या एजचे लोक असतात किंवा मग कुठून कुठल्या एज पर्यंत तुम्ही काउन्सिलिंग करत असता लोकांना?
बघा, यामध्ये सर्व वयोगटातील स्टुडंट असतात. जो एक फिफ्थ स्टँडर्ड पासून तर 60 वयाच्या पर्यंतच्या त्यांना आपण त्याच्यामध्ये काउन्सिलिंग करतो. त्यांच्या विविध प्रश्नांवर आपण त्यांना मार्गदर्शन करून त्यांना स्ट्रेसमधनं बाहेर काढण्यास आपण त्यांना हेल्प करतो.
बिलकुल.
येस.
तर सर, आता माझ्या माहितीनुसार म्हणजे माहिती आली त्याच्या आधी मी तुमची थोडीशी माहिती घेतली होती. तर भरपूर काही डिग्रीज तुम्ही घेतलेल्या आहे, भरपूर काही शिक्षण तुम्ही घेतलेलं आहे, भरपूर विषयांमध्ये तुम्ही PhD सुद्धा केलेली आहे. तर ही जी शिक्षणाची प्रेरणा आहे ती तुम्हाला मुळात कुठनं मिळालेली आहे सर?
बघा, ऍक्च्युली शिक्षणाची प्रेरणा ही जी मिळाली ना मला माझ्या आईपासून मिळाली.
माझी आई जेव्हा मी लहान होतो, माझ्या जन्मानंतर तिला जॉब लागला. ती एक साधी जिल्हा परिषदेमध्ये शिक्षिका होती. तर तिचं शिक्षण त्यावेळेस जेमतेम होतं, डिप्टी एवढं ट्रेनिंग केलं होतं तिने आणि ती शिक्षिका लागली, शिक्षिका म्हणून लागली. त्याच्यानंतर मग तिने दोन विषयात MA केलं. मग तिची जी शिक्षणाची जिद्द बघून मला पण असं वाटलं की बा आपण काहीतरी लाईफमध्ये करायचं. मग माझं जे एज्युकेशन झालं, जसं फॉर एक्झाम्पल प्रायमरी एज्युकेशन, मी इथे कॉन्व्हेंटमध्ये शिकलो ज्ञानमातामध्ये. मग तिथून मग मी पुढे शिकत गेलो आणि जवळपास तब्बल मी 11 विषयांमध्ये PhD केली. त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या विषयांमध्ये वेगळ्या वेगळ्या युनिव्हर्सिटीजमधनं मी PhD केली. भारतात आणि भारताच्या बाहेरच्या युनिव्हर्सिटीमधनं सुद्धा मी PhD केली. काही वर्ष मी PhDचा गाईड म्हणून राहिलो. INX international युनिव्हर्सिटीला मी वास्तू सायन्स म्हणून या विषयाचा गाईड राहिलोय. जवळपास 26 विद्यार्थ्यांना मी गाईड केलं आणि 26 विद्यार्थी माझ्या अंडरमधनं PhD झाले.
अरे वा, छान.
त्यासोबत सोबत मग मी MD MS clinical psychology हे केलं. पण त्यामध्ये MD MS जे मी केलं क्लिनिकल सायकोलॉजी, मी अल्टरनेटिव्ह थेरपीजमध्ये केलं. म्हणजे for example alternative therapies, crystal healing therapies, chakra balancing therapies, meditation therapies, colour therapies, music therapy, nature therapies, ह्या अशा वेगळ्या वेगळ्या थेरपीज देऊन मी रुग्णांना त्याच्यातनं बाहेर काढण्यास मदत करतोय.
बरोबर. तर आता sir, Manasrang Psychology Counselling and Wellness Centre येथे 10 वर्षांपासून आपण लोकांना काउन्सिलिंग करतात, मार्गदर्शन करतात वेगवेगळ्या विषयांवरती. तर मानसरंगाची सुरुवात मुळात कुठनं झाली आहे आणि मानसरंगाचा जो इतिहास होता तो काय आहे आणि मानसरंगाचा जो तुम्हाला आता सपोर्ट मिळालेला आहे तो कोणामुळे मिळाला आहे?
बघा, ऍक्च्युली 2016 10 फेब्रुवारी मुहूर्तमेढ या तारखेला रचल्या गेली आहे आणि याचा मेन जो आहे ती डॉक्टर पल्लवी चारुदत्त पवार, ती माझी मावस बहीण आहे आणि तिने मला खूप प्रेरणा दिली की बा दादा, तुम्ही अशा पद्धतीचं काहीतरी चालू करा की ज्यांनी नुसतं शिक्षण घेऊन भागत नाही, तर तुम्ही या शिक्षणाचा काहीतरी फायदा करा.
फायदा करा.
मग आम्ही मानसरंग Psychology Counselling and Wellness Centre अशी संस्था ओपन केली आणि त्या संस्थेद्वारे आम्ही मानसिक रुग्णाला त्याच्यातनं बाहेर निघण्यास कशी मदत होईल अशी केली. म्हणजे मेन वाटा जो आहे तो 2016 10 फेब्रुवारीला डॉक्टर पल्लवी पवार हिच्या थ्रूच झाला. म्हणजे तिने मला प्रोत्साहित करून मग मी मानसरंग ही संस्था ओपन करू शकलो. आणि तिने तिच्या क्लिनिकमधली मला जागा शेअर करायला गेली. मग आम्ही वेगळ्या वेगळ्या वेळेमध्ये आम्ही ती चेंबर, एक चेंबर आम्ही दोघं मिळून शेअर करायचो. बराचसा विरोध पण झाला आमच्या दोघांना की बा दोन डॉक्टर एका चेंबरमध्ये कसे शेअर करू शकतात. पण आम्ही दोघांनी पण बिलकुल हिमतीने वर्क केलं. नंतर हळूच मी माझं चेंबर थोडं बॅक साईडला एका याच्या छोट्या मध्ये शिफ्ट केलं आणि तिथून मग मला असं वाटलं नाही की मला इतका छान रिस्पॉन्स मिळेल, पण हा विषयच इतका महत्वाचा आहे की मला त्याच्यातनं रिस्पॉन्स मिळत गेला आणि मला त्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा इंटरेस्ट डेव्हलप होत गेला.
मिळत. डेव्हलप केला.
मग हा इंटरेस्ट डेव्हलप होता होता मग मी काय केलं की याच्यामध्ये एक लेख मालिका चालू केली माझी, मानसरंग प्रवास अंतर्मनाचा. त्याच्यामध्ये जवळपास तब्बल 500 लेख प्रकाशित झालेत आणि त्याला खूप छान रिस्पॉन्स मिळाला. त्या लेखांमध्ये विविध प्रकारचे आजार, त्या आजारातनं बाहेर निघण्यासाठी आपल्याला उपाय कसे, काही वेगळे वेगळे पद्धतीचे उपाय, जसं for example stress, anxiety, depressions, याच्यासाठी वेगविविध प्रकारचे त्यांना उपाय त्याच्यामध्ये पॉइंट्स देत होतो मी की बा आपण काय करायचं. असे वेगळ्या वेगळ्या विषयांचे आजार आणि त्या आजाराला अनुषंगाने आपण वेगळे वेगळे त्याच्यावरचे उपाय त्या लेखमालिकामध्ये मांडले. तर जवळपास माझे 500 ते लेख आणि जवळपास 2000 वेगळे वेगळे याच्यामधले लेख प्रकाशित झालेले आहेत नुसतं मानसशास्त्रावर.
छान छान.
त्याच्यानंतर साधारणतः माझे 21 बुक्स पब्लिश आहेत इंग्लिशमध्ये, जसं Healing from Schizophrenia, Psychology of Close Relationship, anxiety, stress, depressions, emotion and stress, the science of emotion and stress. त्याच्यासोबत सोबत एक मी वेगळ्या विषयावर पुस्तक लिहिलं, The Body Language, the Science of Physiognomy. म्हणजे मानसशास्त्रामध्ये बॉडी लँग्वेजचा पण खूप मोठा वाटा आहे. समजा एखादा रुग्ण आपल्याकडे येतो आहे, त्याच्या देहबोलीहून कसं ओळखायचं की बा हा त्याला किती डिप्रेस आहे, म्हणजे फेस रिडिंग हे सगळं सांगतंय की त्याला नक्की होत काय आहे आणि तो इतका डिप्रेस काय.
त्याला काय आजार आहे किंवा काय त्रास होतोय?
जसं एखादा रुग्ण आपल्याकडे येतो आहे, त्याला जेव्हा आपण त्याची बॉडी लँग्वेज ऑब्झर्व करतोय, बॉडी लँग्वेज मधूनच कळतं की हा खूप सारा याला काहीतरी विवंचन आहे किंवा हा कुठल्या तरी डिप्रेशन मध्ये आहे. मग त्या बॉडी लँग्वेजचा म्हणजे फिजिओनॉमीचा मला याच्यात सपोर्ट झाला. त्यासोबत सोबत मी एक वेगळ्या विषयात पीएचडी केली, ज्याला आपण ग्राफॉलॉजी म्हणतो, हस्ताक्षर मनोविश्लेषण. स्वामी रामदासांनी मनाच्या श्लोकमध्ये हस्ताक्षर कसं असावं आणि हस्ताक्षरावरून व्यक्ती कसे ओळखावे हे त्या काळी त्यांनी भाष्य केलेलं आहे. त्यांनी मनाचे श्लोक असा हा एक ग्रंथ लिहिला होता आणि त्याच्यावरनच मग मी ग्राफॉलॉजी याच्यामध्ये पीएचडी केली. मग हस्ताक्षरावरनं आपण बरेचदा त्या रुग्णांचं नक्की स्टेटस काय आहे, त्याच्या सिग्नेचरवरनं, जसं विविध प्रकारचे स्ट्रोक्स राहतात, लेटर्स जे राहतात, हॉलोनेस ऑफ लेटर्स, नंतर लेफ्ट इन्क्लाइंड, राईट इन्क्लाइंड, त्याच्यानंतर तो लेटर्समध्ये ओपनिंग्स कसे ठेवतो, त्यासोबत सोबत त्याचे लेटर्स व्हर्टिकल अप ॲरोड आहे, डाऊन ॲरोड आहेत, तर त्याच्यावरनं सुद्धा आपण त्यांची सायकोलॉजिकल कंडिशन जाणू शकतो. म्हणजे माझ्या ह्या जे पीएचडी आहे ना, ह्या सायकोलॉजीला पूरक आहे सगळ्या.
पूरक आहेत. म्हणजे त्या व्यक्तीच्या वागण्यावर, बोलण्यावरनं तुम्हाला लगेच जाणवतं की तो कुठल्या परिस्थितीतून जातोय किंवा मग त्याला काय मानसिक त्रास होतोय आणि त्याच्यावरती त्याला कशा प्रकारे काउन्सिलिंग करायला पाहिजे ते तुम्हाला अवगत झालंय तेही पूर्णपणे.
जाणवतं.
तर आता मला सांगाल की सर, मानसशास्त्र या विषयाबद्दल मी सुरुवातीलाच बोललेली आहे की मानसशास्त्र हे कसलं शास्त्र आहे किंवा मग मनातून आणि वागण्यातून हे दडलं गेलेलं मानसशास्त्र आहे असं म्हणायला हरकत नाही. तर मानसशास्त्र म्हणजे नेमकं काय आहे, काय होतं या शास्त्रामध्ये, काय सांगाल?
बघा, मानसशास्त्र हे फार पुरातन शास्त्र आहे. मानसशास्त्राचे भारतीय जनक जे आहे नरेंद्र दास सेन गुप्ता, हे मानसशास्त्राचे जनक आहे आपल्या भारतामधले.
त्यांनी या मानसशास्त्राची सुरुवात केली. ओके. त्याच्यानंतर जर का आपण साधू संत जर का बघितले, बहिणाबाई चौधरी बघितलं, तर बहिणाबाईंची चौधरींची खूप छान कविता आहे, मन वडाय वडाय उभ्या पिकातले ढोर, किती हाकला हाकला फिरे येती पिकावर. म्हणजे त्यांनी त्या काळी मनावरच्या ज्या कल्पना त्यांनी त्यांच्या काव्यातनं मांडलेल्या आहेत, एवढ्या सुंदर काव्यातनं त्यांनी मांडलेले आहे.
एवढ्या सुंदर
म्हणजे त्या अक्षरशः शिकलेल्या नसून सुद्धा त्यांच्या लेखन शैलीमध्ये एक वेगळंच हे होतं. म्हणजे हे शास्त्र मी करतो म्हणून शास्त्र नसून एक फार पुरातन शास्त्र आहे. बहिणाबाई चौधरींनी सांगितलं मनाच्या विविध छटा, त्यासोबत सोबत मानवी मन कसं आहे, आता होतं भुईवर गेलं आभाळात. म्हणजे त्यांनी त्यावेळेस अशी कल्पना मांडली की अरे आता मन इथे होतं, आता तिथे गेलं. म्हणजे इतकं चंचल मन आहे, त्या चंचल मनाला आपण कंट्रोलमध्ये कसं ठेवायचं हे सगळं त्यांनी त्याच्यामध्ये मांडलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण मनाविषयी जर का बघायचं झालं तर त्याचा खूप सखोल अभ्यास आहे आणि खूप डीपमध्ये जाऊन आपण सायकोलॉजी स्टडी करू शकतो.
बिलकुल. तर जे आपण काव्यामधनं ऐकत गेलेलो होतो की आता इथे होतं, एका क्षणामध्ये इथं आणि दुसऱ्या
दुसऱ्या क्षणामध्ये आपलं मन तिकडे दुसरीकडे इतकं चंचल आहे.
मन चंचल आहे आपलं. आणि याच मनाला स्थिर कसं ठेवावं, त्याला शांत कसं ठेवावं, हेच या मानसशास्त्रामध्ये आपल्याला अवगत होते आहे. किंवा मग डॉक्टर मंगेश कलोरे सर तेच विषय घेऊन लोकांना काउन्सिलिंग करत असतात. सर, आता 10वी 12वीचे एक्झाम सुरू आहेत. आणि अशामध्ये भरपूर स्ट्रेस येतो मुलांना, भरपूर तणाव येतो त्यांना या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि अशामध्ये तुम्ही त्यांना काउन्सिलिंग करीत असता का, असं कोणी आलं तर, किंवा 10वी 12वीच्या मुलांना?
बघा कसं राहतं, यामध्ये माझे काही वेगवेगळे सेशन्स राहतात. जसं एक्झामच्या वन मंथ बिफोर्स साधारणतः मला बरेचसे इन्स्टिट्यूट बोलावतात, त्यांचा एक सेमिनार राहतो. मग मी विद्यार्थ्यांना सेमिनार्समध्ये त्यांना सांगतो की तुमच्या स्टडीवर तुम्ही फोकस कसं करायचं, माइंडला डेव्हिएट का नाही होऊ द्यायचं, त्याला कॉन्सन्ट्रेट स्टडीजवर कसं फोकस करायचं आणि सगळ्यात महत्वाचं स्टडीजच्या कालावधीमध्ये सोशल मीडिया, मोबाईल्स, नंतर बाकीच्या ह्या ज्या गोष्टी याच्यापासून कसं दूर राहायचं आणि आपण स्टडीकडे कसं फोकस करायचं, याचे वेगळे वेगळे सेशन्स घेतल्या जातात. समजा एखादा विद्यार्थी आहे किंवा त्याला नेमकं परीक्षेच्या काही दिवस आधी स्ट्रेस येतो, म्हणजे अभ्यास केलेला आठवत नाही, मग तो लगेच मम्मी पप्पांना कंप्लेंट करतो, आई मला आठवत नाही, आता मी कसं करू, मी पेपर देत नाही, मग ते सडनली डिप्रेसमध्ये जातात. मग अशा अशा ह्याच्यात जर का आपल्याकडे पेशंट येतात तर त्यांना मग मी काही काही वेगळे
अशामध्ये मग पालकांना पण खूप टेन्शन येऊन जातं.
पालकांना त्या कसं राहतं बघा, तुम्हाला सांगतो ना, विद्यार्थ्यांसोबत तर पहिले सगळ्यांना पहिले तर पालकांना आपल्याला काउन्सिलिंग करावं लागतं, त्यांना त्यांना कन्फर्म करावं लागतं की तुम्ही तुमच्या पाल्याला कसं ट्रेन करायचं, त्यांचा कॉन्फिडन्स कसा वाढवायचा, म्हणजे तुमच्या घरातलं एन्व्हायरमेंट कसं ठेवायचं.
कॉन्फिडन्स वाढवावा
महत्वाचं काय आहे, परीक्षेच्या कालावधीमध्ये घरातलं वातावरण कसं असावं, ओके, ते वातावरण जर का तुमचं फिजिबल असेल ना, तर स्टुडंट ऑटोमॅटिक त्या गोष्टींवर फोकस करू शकतात. ओके, तर ह्या अशा गोष्टींना आपण पालकांना सुद्धा सांगतोय आणि विद्यार्थ्यांना सुद्धा सांगतोय. समजा जर का एक्सेसिव्ह स्ट्रेस येतोय आपल्याला, समजा पेपर पुढे आहे आणि आपल्याला एखादा प्रश्न, अरे हे तर मी केलं होतं पण मला आता आठवत नाही, मी काय करू? तर अशा वेळेस काय होतं की आपलं माइंड थोडं कुठेतरी ब्लॉक होऊन जातं. तर नुसतं स्तब्ध बसल्यासारखे एक 3 ते 4दा दीर्घ श्वास घ्यायचा. दीर्घ श्वास घेतल्याने काय होईल की आपल्या मेंदूला किंवा ब्रेनला प्रॉपर ऑक्सिजनचा पुरवठा होईल. ऑक्सिजन पुरवठा झाला की आपल्या ह्याच्यात कुठेतरी जे ब्लॉकेजेस आलेले आहेत स्ट्रेसमुळे, ते इझिली निघून जातात. आणि मग तो त्याच्यावर फोकस करू शकतो.
म्हणजे जर आपल्याला तणाव आला, जर टेन्शन आलं, तर आपण दीर्घ श्वास घ्यायला पाहिजे आणि शांत राहायला पाहिजे, जेणेकरून आपल्या डोक्यामधला जो स्ट्रेस आहे, तणाव आहे, तो कमी होण्यामध्ये मदत होते. तर सर, आता जे काही तुम्ही सांगितलेलं आहे, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांनी मोबाईल फोन खूप कमी यूज करावा, म्हणजे सोशल मीडिया आणि मोबाईल फोन या दोन्ही गोष्टी, या दोन्ही बाबींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
हा कालावधीसाठी राहणं गरजेचं आहे. हा हा म्हणजे परीक्षेचा कालावधी आहे की नाही, त्याच्यामध्ये त्याला अवॉइड केलेलं कधी पण चांगलं राहील.
अच्छा, मग नंतर यूज केला तर चालेल का?
<laughs> चालू शकतं असं काही.
अच्छा, म्हणजे परीक्षेच्या कालावधीमध्ये नाही, निदान तुम्ही हा मोबाईल फोन किंवा सोशल मीडियापासून आपण जेवढं दूर राहाल तेवढं चांगलं आहे. आणि सर, तुम्ही मगाशी मेडिटेशन बद्दल सुद्धा सांगत होतात मला काहीतरी बोलताना की मेडिटेशन करणं पण खूप गरजेचं आहे, तर त्याबद्दल काय सांगा?
बघा कसं राहतं ऍक्च्युली, जेव्हा आपल्याला कुठल्या प्रकारचा स्ट्रेस, एन्झायटी किंवा डिप्रेशन राहतं, तर भारतीय शास्त्रानुसार सगळ्यात महत्वाचं जे शास्त्र आहे ते योगा, मेडिटेशन हे पुरातन शास्त्र आहे. तर समजा जर का आपल्याला मनामध्ये खूप चंचलता आहे किंवा अति निगेटिव्ह थॉट्स येतात, तर एकतर आपण निसर्गाच्या सानिध्यात जायचं, नेचरमध्ये रमायचं, जसं वॉचिंग the birds, natures, आणि त्यासोबत सोबत जर का आपण रोज निसर्गासोबत वेळ घालवायचा.
निसर्गासोबत आपला वेळ घालवावा.
आता राहिलं मेडिटेशनचा विषय, तर प्रत्येकाने नाही काही तर दिवसातला 10 ते 15 मिनिटाचा वेळ स्वतःसाठी काढावं. त्याच्यामध्ये आपण अनुलोम विलोम करायचं, श्वसनावर लक्ष केंद्रित करायचं, सोबत आपण ध्यान मुद्रा लावून एक 5 ते 10 मिनिटं बसायचं. ध्यान मुद्रा लावल्यानंतर काय होतं बघा, ध्यान मुद्रेमध्ये कोणीच मेडिटेट होत नाही. मन अति चंचल असल्यामुळे आपल्या मनामध्ये विचार हे येणारच आहे, सुरूच राहतात.
सुरूच राहतात. घोळत राहतात.
तो झिरो झिरो थॉट्स होऊ शकत नाही कोणाचा. तर त्याच्यामुळे मेडिटेशन मध्ये जे विचार येतील ते येऊ द्यायचं, पण आपण काय करायचं, आपण स्तब्ध ध्यानस्थ बसायचं.
शांत
ध्यानस्थ बसताना काय करायचं की आपण जसं निसर्गातले जसं पक्ष्यांचे आवाज झालं, वेगळ्या वेगळ्या यांचा किलबिलाट झाला पक्ष्यांचा, त्यासोबत सोबत जसं फ्लोईंग ऑफ वॉटर, नंतर वेगळ्या प्रकारचं आल्हाददायक म्युझिक, हे सगळं आपण त्याच्यात जर का आपण मेडिटेशन सोबत यूज करतोय ना, तर आपलं मेडिटेशन आणखीन परफेक्ट होईल.
बरोबर, म्हणजे ते म्युझिक ऐकत ऐकत आपण ध्यान करावं.
येस, ध्यान मुद्रा. त्याच्यामध्ये कसं राहतं, वेगळ्या वेगळ्या स्वर राहतात. फॉर एक्झाम्पल, बासरीचं म्युझिक खूप कर्णमधुर असतं, एक वेगळी तंद्री आपल्याला लागून जातं. समजा
कोकिळेचा आवाज.
बर्ड्स, कोकिळा झालं. त्यासोबत आपल्याला खूप स्ट्रेस आहे आणि एखादं आवडतं आपलं गाणं लागलंय, तर आपलं मन त्याच्याकडे लगेच चाललं जातं.
लगेच वळतं.
एखादं म्युझिक, आवडीचं म्युझिक लागलं, इन्स्ट्रुमेंटल म्युझिक जरी प्ले करतोय, तर आपलं मन लगेच तिकडे डायव्हर्ट होतं. म्हणजे जो आलेला क्षणिक जो आपल्याला ताण असतो किंवा स्ट्रेस असतो, ते लगेच ते म्युझिककडे डायव्हर्टेड होऊन जातं. तर हे फार महत्वाचं आहे. म्हणजे हे जी संगीतशास्त्र हे फार महत्वाचं आहे. त्यासोबत सोबत या शास्त्रांमध्ये जसं क्रिस्टल हिलिंग थेरपीज झाल्यात, म्हणजे कॉस्मिक एनर्जी थेरपीज, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे क्रिस्टल्स बॉडीवर प्लेस करून आपण त्यांना थेरपीज देतो. त्यासोबत म्युझिक थेरपीज आहे, त्याच्यानंतर कलर थेरपीज आहे. रंगाचा पण खूप महत्व आहे बरं. मानसशास्त्रामध्ये रंग इतके महत्वाचे असतात.
म्हटलंच आहे मानस रंग म्हणून.
मानस रंग आपलं आपलं आहे.
नावच दिलंय.
येस, मानस रंग. तर त्या रंगांचं इतकं महत्व आहे बघा, तुम्हाला सांगतो. समजा जर का आपण फॉर एक्झाम्पल रेड कलर जर का बघितला, तर रेड कलर काय करतोय? आपल्याला एनर्जी प्रोव्हाइड करतो आहे. ओके. त्यासोबत सोबत व्हाईट कलर, व्हाईट कलर काय करतोय? आपल्याला निसर्गातले सगळे रंग त्याच्यामध्ये समावलेले असतात, बेस आहे तो. त्यासोबत yellow colour, charming colour, happy colour yellow. एखादा येलो कलर बघतोय ना, आपल्याला खूप आल्हाददायक वाटतं. त्यानंतर आपण व्हायलेट कलर जर का बघितला, तर तो कशाचा प्रतीक आहे? तर स्पिरिच्युअलिटीचा, अध्यात्म. हा, जसं तुम्ही थोर ऋषी मुनी जर का बघताय किंवा जे एनलायटेड पर्सन आहे, ज्यांना दिव्य दृष्टी प्राप्त झालेली आहे, त्यांचा जर का आपण औरा बघितला ना, त्यांच्या औऱ्यामध्ये हे सगळे कलर्स दिसतात. व्हायलेट कलर दिसतो, व्हाईट कलर दिसतो, पर्पल कलर दिसतो. पर्पल कलर काय इंडिकेट करतो आहे? तर your deep studies of all things, meditations and spirituality, हे आपल्याला व्हायलेट कलर प्रेझेंट करतोय. तर या रंगशास्त्राचा पण तेवढंच महत्व आहे. तर मग आपण जेव्हा एखाद्या रुग्णाला आपण स्ट्रेस, डिप्रेशन किंवा एन्झायटीसाठी थेरपीज देतो, ज्याला आपण कलर थेरपी, क्रिस्टलिंग थेरपी, चक्र बॅलन्सिंग थेरपी जेव्हा आपण करतो ना, तर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कलर्स, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे क्रिस्टल्स प्लेस करून त्यांना आपण कॉस्मिक एनर्जी, ब्रह्मांड ऊर्जा शक्ती, ज्याला आपण कॉस्मिक एनर्जी म्हणतो. कॉस्मिक एनर्जी ही नेहमी आपल्या याच्यात प्रेझेंट असतं. जसं आपण सूर्यप्रकाश, आपण फक्त एक व्हाईटच प्रकाश बघतोय, पण असं नाहीये. सूर्यप्रकाशांमध्ये विविध रंगांच्या छटा आहेत. तर त्या छटा आपण यूज करून त्या रुग्णांसाठी आपण ते क्रिस्टलिंग थेरपीद्वारे आपण त्यांना ट्रीट करतोय. त्याला आपण क्रिस्टलिंग थेरपीज म्हणतो. फॉरेन कंट्रीजमध्ये याला खूप व्हॅल्यू आहे. इंडियनमध्ये अजून तेवढंस अवेअरनेस नाहीये लोकांमध्ये, जनजागृती नाहीये. माझा तोच प्रयत्न आहे की बा आपण याच्यात काहीतरी नवीन क्रिएटिव्हिटी करायची आणि नवीन क्रिएट करून त्याच्यातनं त्यांना बाहेर करायचं. For example, music therapy. Music therapy खूप महत्व आहे त्याच्यामध्ये.
जेव्हा आपण त्यांना colour therapy, crystal healing therapy याच्यासोबत सोबत आपण त्यांना म्युझिक, आल्हाददायक म्युझिक, जेव्हा आपण त्यांना ह्या थेरपीज देतो ना, त्यासोबत आपण एक बॅकग्राऊंड म्युझिक प्ले करत असतो. तर त्या कालावधीमध्ये त्यांना त्यांच्या past memories, to select and delete the past memories, ज्या अनवॉन्टेड मेमरीज असतात. बघा, प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही घटना घडलेल्या असतात. त्या घटनेमधून त्यांना निघायसाठी ह्या अल्टरनेटिव्ह थेरपीज हेल्प करतात. मेडिसिन तर करतच करतं, पण त्या मेडिसिनच्या सोबत सोबत अल्टरनेटिव्ह थेरपीज, म्हणजे माझा जो मेन विषय आहे काउन्सिलिंग अँड थेरपीजचा, तर तो अल्टरनेटिव्ह थेरपीज आहे.
तर या सगळ्या गोष्टींवरती काउन्सिलिंग तर होतेच, शिवाय या सगळ्या गोष्टींवरती थेरपी सुद्धा केली जाते. म्हणजे आपण कुठल्या गोष्टींमधून जातोय तर त्या गोष्टींसाठी लागणाऱ्या ज्या थेरपीज आहेत, इथे आल्यानंतर सर तुम्हाला विविध गोष्टींवरती मार्गदर्शन तर करतील, पण त्यासाठी लागणारी योग्य थेरपी कुठली, तर त्या थेरपीनुसार सुद्धा तुमच्यावरती ट्रीटमेंट केली जाईल. आणि एक गोष्ट महत्त्वपूर्ण सांगितली आहे सरांनी की वेगवेगळे रंग जे आहेत ते कशाचं प्रतीक आहे किंवा मग त्याच्यामधनं आपल्याला काय शिकायला मिळतं, ते सरांनी आता खूप सुंदरपणे स्पष्ट केलेलं आहे. सर, मला आता तुमच्या पर्सनल लाईफबद्दलही थोडंफार जाणून घेण्याची इच्छा आहे, कारण एवढ्या मानसशास्त्र या विषयावरती तुम्ही पदवी मिळवलेली आहे, PhD सुद्धा वेगवेगळ्या विषयांवरती केलेली आहे. पण याशिवाय तुम्ही तुमचं पर्सनल आयुष्य कसं जगता, कसं त्याच्यामध्ये तुम्ही जर डिस्टर्बन्स आलं तर तुम्ही कसं ते सगळं हँडल करता, हेही मला जाणून घ्यायचंय. मुळात मला आधी सांगा की आपलं बालपण जे आहे ते तुम्ही नेमकं कुठे घालवलेलं आहे, कुठनं गेलंय? जसं तुम्ही सांगितलंय, आईला तुम्ही झाल्यानंतर नोकरी लागलेली होती, जिल्हा परिषदमध्ये शिक्षिका राहिलेली आहे, तर कसं गेलं आपलं बालपण?
माझं बालपण खूप मजेत गेलं. मी माझ्या बालपणामध्ये माझ्या आजोबांकडनं खूप सारं शिकलो. माझ्या आजोबांनी काय शिकवलं मला, तर निसर्गातले विविध घटक, जसं त्यांना खूप हॉबीज होत्या वेगळ्या वेगळ्या. फॉर एक्झाम्पल प्लांटेशनच्या, खूप सारे झाडं लावायचे. मग त्याच्यातनं मी प्रेरणा घेऊन मग मी पण माझ्या हॉबीज त्या पुढे कंटिन्यू केल्या. माझ्या घरी टेरेस गार्डन, क्लिनिकला इव्हन not me सुद्धा फिफ्थ फ्लोअरला टेरेस गार्डन केलेलं आहे.
छान.
जेव्हा केव्हा आपल्याला स्ट्रेस, डिप्रेशन येतं ना, आपण जर का प्लांट्स, एन्व्हायरमेंट याच्यात जर का रमतोय ना, तर ऑटोमॅटिकली याच्यातनं आपण निघतोय. याच्यामध्ये एक छान अशी एक हे आहे, मन करारे प्रसन्न प्रसन्न साऱ्या सिद्धीचे कारण. म्हणजे आपल्या मनाला प्रसन्न करायसाठी वेगळ्या वेगळ्या माध्यमांचा उपयोग करून आपण त्याच्यातनं बाहेर निघू शकतो.
आपण उपयोग
तर माझ्या आजोबांकडनं मी जसं ध्यान साधना, मेडिटेशन्स, नंतर विविध विषयांचे ज्ञान घेणे, असं मी त्यांच्याकडनं शिकत गेलो. मग मी माझं एज्युकेशन करत असताना याच्यामध्ये जसं मी याच्यातनं शिकलोय, ज्ञानमाता हायस्कूल कॉन्व्हेंटमधनं शिकलोय.
शिक्षण झाल्यानंतर मग मी BR शिकलो, बॅचलर ऑफ आर्किटेक्ट. त्यासोबत सोबत मी 3 विषयामध्ये अमरावती विद्यापीठातनं MA केलं. त्याच्यामध्ये माझा सायकोलॉजी हा सब्जेक्ट होता. त्यासोबत सोबत मी भारत आणि भारताच्या बाहेरच्या नॅशनल प्लस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीजमधनं मी तब्बल 11 विषयातनं PhD केल्या. त्या PhDs मध्ये माझे वेगवेगळे विषय होते, जसं फॉर एक्झाम्पल ग्राफॉलॉजी, नंतर क्रिस्टलिंग थेरपीज, नंतर मानसशास्त्र, सायकोलॉजी या विषयांमध्ये मी PhD केली. त्यासोबत सोबत मी लिखाण कार्य करायचो. आणि या 2024, 25 किंवा 23 पासनं सगळ्यात कमी कालावधीमध्ये मी मानसशास्त्रावर सगळ्यात जास्त लिखाण केलं. माझ्या या 2 वर्षात 21 बुक्स पब्लिश केले वेगळ्या वेगळ्या विषयांवर, सायकोलॉजीच्या इंग्लिशमध्ये. आणि साधारणतः असं समजून चला की 21 बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याची नोंद झाली की सगळ्यात जलद गतीने मानसशास्त्रावर अभ्यास करून त्याच्यावर पुस्तक पब्लिश करणे.
पब्लिश करणं.
बरं, ते पुस्तक पब्लिश करताना त्याला आपण Indian standard book of number, ISBN book number असे स्टँडर्डाइज बुक आपण पब्लिश केले. त्या बुक्सला मला रवींद्रनाथ टागोर पुरस्कार मिळालेला आहे. The psychology of happiness हे बुक जे आहे माझं, the psychology of happiness म्हणजे आपण आनंद कसा जगायचा आणि आनंदाने कसं जगायचं हे त्या पुस्तकात मी मांडलेलं आहे. त्याच्यामुळे मला गव्हर्नमेंटचा, महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर रवींद्रनाथ टागोर हा पुरस्कार मिळाला, the best book of Indian author म्हणून. त्यासोबत सोबत साधारणतः 21 बुक्स ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याची नोंद घेण्यात आलेली आहे, ते फक्त लिखाण कार्यासाठी. अशा पद्धतीने तो माझा अविरत प्रवास चालू आहे.
म्हणजे ही वेगवेगळी पुस्तकं लिहिण्यासाठी आणि खूप फास्ट लिहिण्यासाठी, त्याच्यावरती खूप फास्ट, मानसशास्त्रावरती खूप फास्ट काम करण्यासाठी तुम्हाला एवढा मोठा पुरस्कार मिळालेला आहे. आणि आणखीन काय काय सांगाल तुमचा, आता एवढे सगळे अनुभव आहेत तुम्हाला, हे सगळे पुस्तके लिहित असताना काय काय अनुभव आलेले आहेत किंवा मग कुठल्या गोष्टींमध्ये तुम्ही जास्त रममाण झालेला होतात?
बघा, जेव्हा मी हे पुस्तकं लिहिले तर मी समाजातले विविध घटक बघायचो. माझ्याकडे येणारे पेशंट्स, त्यांचे प्रॉब्लेम्स, मग त्यांच्या त्यांच्या प्रॉब्लेम्स मधून त्यांना निघण्यासाठी आपण काय सपोर्ट करू शकतो, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या थेरपीज कशा आपण देऊ शकतो, तर त्या अनुषंगाने मी ते सगळं स्टडी करत गेलो आणि विविध विषयांवर हात घालत गेलो आणि त्याच्यातनं मी पब्लिश करत गेलो बुक्स.
बिलकुल. तर तुम्ही जे सांगितलेलं आहे की तुम्हाला तुमच्या आजोबांमुळे पण आणखीन काही छंद लागलेले होते, तर आता सगळं तुम्ही तुमचे छंद जोपासत आहात का? तुम्ही कंटिन्यू आहात?
मी कंटिन्यूस करतोय ते.
<laughs>
मी त्याला कुठे ब्रेक नाही दिला, मी करतोय आणि nature is the best guide.
बिलकुल. तर भरपूर असे काही लोक तुमच्याकडे आलेले आहेत आणि त्यांचे जो त्रास आहे, जो तणाव आहे, तो तुम्ही खूप जवळून बघितलेला आहे. शिवाय त्याच्यावरती तुम्ही अनेक थेरपी सुद्धा अवलंबलेले आहेत किंवा मग त्यांना त्यांच्या स्ट्रेसमधून बाहेर काढण्यासाठी पण भरपूर काही प्रयत्न तुमचे अविरतपणे सुरूच आहेत आणि यापुढेही सुरू राहावेत यासाठी आमच्या भरपूर काही शुभेच्छा आहेत तुमच्यासोबत. सर, आपण हल्ली म्हणत असतो की एका यशस्वी पुरुषामागे एका महिलेचा हात असतो, तर तुम्ही जे सुरुवातीला सांगितलेलं आहे की डॉक्टर पल्लवी पवार मॅमचा फार मोठा हातभार तुम्हाला लाभलेला आहे.
खूप मोठा वाटा आहे त्यांचा. ऍक्च्युली त्यांनी ना, मी नुसतं शिकलो हो, पण या मानसरंग संस्थेला जो टर्न दिला आहे तो त्यांच्यामुळे मिळालेला आहे. मी कधी पण त्यांना त्यांचे ऋण नाही फेडू शकणार किंवा नाही कुठेतरी आपण आज एवढ्या चांगल्या स्पेसमध्ये बसलो आहे ना, हे पूर्ण सगळं त्यांचं श्रेय आहे. मी फक्त शिकलो आणि मी फक्त लोकांना, रुग्णांना त्यांच्या विमोचनानं काढू शकलो, पण याची मुहूर्तमेढ आणि याची जी पायभरणी जी केलेली आहे ना, ती डॉक्टर पल्लवीनेच केलेली आहे.
नक्कीच. तर पल्लवी पवार मॅमला पण यावेळेस धन्यवाद म्हणणं खूप गरजेचं आहे.
हो. आणि लिखाणाची जी प्रेरणा होती ती माझ्या मम्मीकडनं घेतली, आईकडनं घेतली. हो. आणि माझ्या आईचं एज बघितलं तर 80 एज आहे, पण ती स्टील रिडिंग करताय. मी तिला दर महिन्यात 5 ते 6 वेगवेगळे ऐतिहासिक पुस्तक आणून देतो, धार्मिक पुस्तक आणून देतो. ती दिवसभर तिचा छंद जोपासत राहते, वाचत राहते, हे करत राहते.
छान छान.
<laughs>
आणि करायलाच पाहिजे आपण आपले छंद आयुष्यभर आपण जोपासायलाच पाहिजे आणि नवनवीन गोष्टी सुद्धा आपण आपल्या आयुष्यात शेवटपर्यंत शिकायलाच पाहिजे. सर, खूप खूप छान वाटलं तुमच्याशी यावेळेस चर्चा करत असताना आणि यावेळेस अनेक दर्शक आपल्याला GM न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत. जवळपास प्रत्येकालाच कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा स्ट्रेस असतोच, तणाव असतोच. तर काय मार्गदर्शन कराल किंवा काय संदेश द्याल, काय मेसेज असेल तुमचा या सगळ्या लोक?
बघा, ऍक्च्युली हा तणाव तर हा सर्वांनाच असतो. यामध्ये एक मी तुम्हाला छान फ्रेज सांगतो, when there is a will there is a way. इच्छा तेथे मार्ग. जरी आपल्याला अपयश आलं तर या अपयशातनं आपल्याला बाहेर निघायसाठी खूप सारे मार्ग असतात. एक मार्ग बंद झाला याचा अर्थ असा नाही की आपण तिथे स्टॉप झालो. बरेचसे विद्यार्थी येतात, सर मी इंजिनिअरिंगला होतो पण मी करू शकलो नाही, त्याच्यामुळे मला स्ट्रेस येतो, डिप्रेशन येतो, माझे कलिग्स पुढे गेले. तर मी त्यांना हेच सांगतो, बेटा इच्छा तेथे मार्ग, when there is a will there is a way. तुमची इच्छाशक्ती प्रबळ करा, ऑटोमॅटिकली तुम्हाला वे त्याच्यातनं निघेल.
सगळं काही ठीक होईल.
येस, म्हणजे माझा संदेश हा द्यायचा आहे की बा तुम्ही हार मानू नका, तुम्ही कॉन्स्टंट त्याच्यातनं बाहेर निघायचा प्रयत्न करा आणि काहीतरी नवीन क्रिएटिव्हिटी करा.
बिलकुल. म्हणजे
कारण की युनिव्हर्स खूप मोठा आहे, आणि निसर्गाने आपल्याला इतकं काही दिलेलं आहे की आपण प्रत्येक घटकांचा आपल्या रोजच्या जीवनामध्ये वापर करू शकतो.
खूप मोठा आहे आणि त्याचा आनंद सुद्धा घेऊ शकतो.
आनंद सुद्धा घेऊ शकतो.
आनंदाने आपण आपलं काम करू शकतो. आणि सरांनी जसं खूप सुंदर सांगितलं, इच्छा तेथे मार्ग, आपल्याला अनेक मार्ग मिळतीलच, आपल्याला फक्त इच्छा ठेवणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याला काही करायचं आहे, काही ध्येय असेल तर नक्कीच आपल्याला मार्ग मिळेलच, पण आपण त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी आपली जिद्द ही कायम ठेवायला पाहिजे. सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी आणि आमच्या GM न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर मंगेश कलोरे सर. आपण बघितलेलं आहे की मानसशास्त्र हे नेमकं कशासाठी बनलेलं आहे. मानसशास्त्राचा अभ्यास सरांनी खूप छान प्रकारे केलेला आहे. आणि मी सुद्धा सांगेल की जर तुम्ही कुठल्याही स्ट्रेसमधनं, कुठल्याही तणावामधनं जर जात असाल तर खूप सुंदर प्लॅटफॉर्म तुम्हाला मिळालेला आहे. मानस रंग सायकोलॉजिकल अँड वेलनेस सेंटर हे खूप सुंदर असं काउन्सिलिंग सेंटर तुम्हाला अवेलेबल झालेलं आहे अमरावती सारख्या शहरामध्ये. जर तुम्हाला असं काही तणाव जाणवत असेल किंवा आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा यंग जनरेशन असेल तर त्यांना सुद्धा तुम्ही इथे घेऊन येऊ शकता. त्यांना काही त्रास असेल किंवा तणाव असेल आणि आपल्या घरामध्ये वयोवृद्ध सुद्धा महिला पुरुष असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. आणि जीवनाचा आनंद कशा प्रकारे आपण घ्यावा किंवा जीवन आनंदाने कसं जगावं याचं खूप सुंदर असं मार्गदर्शन तुम्ही घेऊ शकता. तर इथपर्यंत जर पोहोचायचं असेल तर खाली ऍड्रेस मी मेन्शन केलेला आहे आणि बाजूला नंबर सुद्धा दिलेला आहे. तरी सुद्धा नक्कीच तुम्ही एकदा मानस रंगला भेट जरूर द्यावी. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेते. बघत रहा Gajar Maharashtracha.